गुमतारा किल्ल्यावर पस्तीस फुटी भगव्या ध्वजाचे दिमाखात ध्वजारोहण. सह्याद्री प्रतिष्ठान भिवंडी विभागाच्या दुर्गसेवकांचा स्तुत्य उपक्रम.
गडकोटांचे अधिष्ठान, गडकोटांचे अधिष्ठान.
ठाणे जिल्ह्यातील ऐतिहासिक गुमतारा किल्ल्यावर सह्याद्री प्रतिष्ठान भिवंडी विभागाच्या वतीने किल्ले गुमतारावर पस्तीस फूट उंच भगवा ध्वजाचे दिमाखात ध्वजारोहण करण्यात आले. ठाणे जिल्ह्यातील ऐतिहासिक गुमतारा किल्ल्यावर सह्याद्री प्रतिष्ठान भिवंडी विभाग गेल्या नऊ वर्षापासून दुर्ग संवर्धनाचे अविरत कार्य करत आहे. इतिहास संकलन, पायवाटा दुरुस्ती, पाण्याची टाकी स्वच्छता, जमिनीत गाडलेला प्रवेशद्वार संवर्धन, तटबंदी बुरुज संवर्धन, गडदेवी मंदिर छत डागडुजी, दुगाड घोटवड मार्गे गडावर येणाऱ्या वाटेवर दिशादर्शक व माहिती फलक लावणे, गडावर सूचना इतिहास फलक व स्थळ दर्शक फलक लावणे, तसेच अनेक स्वच्छता मोहिमा यशस्वी करणे असे कार्य नेहमीच सुरू आहे, अशी माहिती भिवंडी विभाग सदस्य अक्षय पाटील, सागर पाटील आणि रोशन पाटील यांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेकाचे औचित्य साधून किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर कायमस्वरूपी पस्तीस फूट उंच परमपवित्र भगवा ध्वज लावण्यात आला. जवळपास दोनशे किलो वजनी साहित्य तीन तास उंच व अवजड टप्प्यातील गडचढाई करून बालेकिल्ल्यावर नेण्यात आले. रांगोळी व फुलांची सजावट करून ध्वजाची पूजा करण्यात आली. या कार्यासाठी स्थानिक दुर्गसेवकांनी स्ववर्गणीतून साहित्य व नियोजनाची व्यवस्था केली होती, असे राकेश पाटील यांनी सांगितले. सदर मोहिमेस कार्याध्यक्ष आमदार संजय केळकर आणि गणेश रघुवीर यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच मोहिमेस श्री प्रशांत सोगम, श्री मनोज कोचर, श्री विनय दाहीकर, महेश जाधव, सुब्दा पुरव, श्री नितीन जोरे, सतीश गंजी या मान्यवरांची उपस्थिती लाभली. कल्पेश पाटील, गिरीश कासकर, मोहन सातपुते यांनी स्थानिक नियोजन केले. संस्थेच्या मुंबई, वसई, विरार, सिंधुदुर्ग, अंबरनाथ, ठाणे, पनवेल, रायगड रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर या विभागांची उपस्थिती लाभली. त्यांचे भिवंडी विगा त्यांचे भिवंडी विभागातर्फे आभार व्यक्त करण्यात आले, अशी माहिती सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे भिव भिवंडी विभाग प्रमुख अक्षय पाटील यांनी दिली. Number one Nirdhar news, Thane.
की जय भवानी.
जय.
हर हर छत्रपती संभाजी महाराजांचं. गडकोटांचे अधिष्ठान, गडकोटांचे अधिष्ठान. राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवतांस, हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री श्री छत्रपती शिवाजी Maharaj की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Fast, fast. जय.
छत्रपती शिवाजी महाराज की.